की असा निष्कर्ष काढणं अतिशय चुकीचं आहे त्यांचं जे वक्तव्य पूर्णपणे राजकीय आहे एखादी घटना झाल्यानंतर त्याची पूर्णपणे त्याला इन्क्वायरी घटित करण्यात आलेली आहे चौकशीनंतर स्पष्ट होईल परंतु कोणी व्यक्ती एका समज असा आहे म्हणून त्याची हत्या मुलामन केली गेली असा निष्कर्ष चौकशीच्या आधीच काढणं उचित नाहीये त्यांचा दौरा टोटली राजकीय होता आणि त्या राजकीय दौऱ्यामधून राजकारण करण्याचाच उद्देशाने स्टेटमेंट आहे ते सत्यता अजिबात नाही बीड संतोष देशमुख ओबीसी आणि मराठा होत धनजय मुंडे देखील कृपया होणाऱ्या घटनेला कुठल्याही जातीचं स्वरूप कु न देता चौकशी अंत्य जे स्पष्ट होईल त्यातूनच निष्कर्ष काढता येईल कुठल्याही समाजाला कुठल्याही व्यक्तीला बदनाम करणं किंवा समाजाला त्या व्यक्तीमुळे बदनाम करणं हे चुकीचं राहणार आहे चौकशी पण ते स्पष्ट होईल त्या आपण कारवाई करता येईल मुडट्टीवर काल म्हटले होते की उशीर मुद्दा म्हणून टाळत आहे की त्यांच्यामध्ये काही मंत्र्यांचे हात आहेत त्याच्यामुळे टाळ कोणी सांगेल बा कुठल्याही गोष्टीला आपण एखाद्या निष्कर्षाला चौकशी न करता येणार हे कितपत उचित आहे पोलिसांचं काय काळ लागलं राजकीय पुढाऱ्याचा निर्णय घेऊन ठरवलं की हा गोष्टी तो गोष्टी आहे तर मग पोलीस कशाला आहे आमचं म्हणलं पोलिसांनी चौकशी करून निष्पक्ष काम करावं कोणाचा हस्तक्षेप त्याच्यामुळे नाही आहे आणि मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल किंवा कोणी कित कुठल्याही पक्षाचा किंवा कुठलाही मोठा किंवा लहान असा विषय येणार नाही आहे तो दोषी असेल तेव्हा कारवाई करायचा आहे बरोबर जनतेने त्यांची लायकी काय हे जे बोलले असतील तर मला नाना काय बोलले मला माहीत तुम्ही सांगताय हे म्हणून मी त्याला उत्तर देतो आहे जाना जर आमची लायकी करत असतील त्यांची लायकी काय शापुतीतल्या जनतेने ठरवून दिलेलं आहे दोनशे मजाने आले आम्ही पन्नास हजार झालो फरक आहेच ना